प्रभूजी खूप मेहनत घेतात. आमच्या गायकवाड माताजी या सगळ्या छान छान भोगा बनवून आणणार आहे उद्या सगळ्या. आणि माताजी वर्गांना खूप काम असतं. तर चला, एक कृपा आहे भगवंताची की सेवा मिळाली.
युक्ता हि भक्ताः स्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तम्.
तर इकडे आहेत अजित मुकुंदा प्रभूजी, जे पूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करतात आणि आम्हालाही ते लाभ घडून देतात. पूर्ण जेल रोड परिसरामध्ये आणि आपल्या पूर्ण जे जेल रोड भक्तवृंद आहे त्यांच्यासाठी खरंच खूप छान आयोजन असतं आणि खूप जण भक्ती मार्गाला लागले, तर त्यापैकी आम्ही पण आहोत. तर हरेकृष्ण प्रभूजी, काय तुम्ही नियोजन केलं आहे आणि ह्या 7 ते 8 दिवसामध्ये आपल्याकडे काय काय कार्यक्रम होणार आहे, तर त्याचं थोडं भक्तांना माहिती द्या की जेणेकरून त्यांना याचा लाभ घेता येईल.
हरे कृष्ण. आपले नाशिक इस्कॉनचे आपले नाशिक रोडमधील जे भक्त आहेत त्यांच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने इथे भागवत सप्ताह होत असतो आणि यावर्षी 26, 27 आणि 28 तारखेला 3 दिवस श्रीमान शिवराम प्रभू हे मुंबईच्या मंदिरातून येणार आहे, जे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कीर्तनकार आहेत, संगीतमय कथा ते करतात आणि खूप बिझी शेड्यूल असतं, पण ते आपल्या भक्तांच्या प्रेमापोटी आपल्या विनंतीला मान देऊन इथे येत आहेत.
अरे हरी बोल.
हे आपल्या नाशिक रोड जेल रोड परिसरातील लोकांचं भाग्य आहे तर त्यांना आपल्याला ऐकायला मिळणार आहे, त्यांच्या श्रीमुखातून आपल्याला भागवत कथा ऐकायला मिळणार आहे.
बाकी खूप छान प्रभूजी.
आणि
आणि अजून काही तरुणांसाठी किंवा महिलांसाठी असं पण काही तुम्ही नाही?
आहे ना उद्या या ठिकाणी जन्माष्टमी साजरी होणार आहे श्री गणेश व्यायाम शाळेच्या मंडपमध्ये, पंडालमध्ये. तर त्यामध्ये भगवंतांचा अभिषेक, पंचामृत अभिषेक होणार आहे, भगवंतांना भोग लागणार आहे, महाआरती होणार आहे, त्याच्यानंतर प्रवचन होणार आहे आणि सगळ्यांसाठी महाप्रसाद असणार आहे उपस्थित भक्तांसाठी.
अरे वा,
तर त्यासाठी देखील इस्कॉनचे संन्यासी इथे येत आहेत. श्रीमान भक्तिधीर दामोदर प्रभू महाराज जे ते यासाठी येणार आहे, त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला इथे लाभेल.
हरी बोल मिळणार आहे.
ते महाराज हे मूळचे आफ्रिकन आहेत, ते आता सध्या भारतात आलेले, ते मुंबईत आलेले होते, तर नाशिक मंदिरात ते या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी आलेले 2 दिवस, तर ते देखील इथे येणार आहे.
अरे बापरे.
तर त्यांच्या श्रीमुखातून आपल्याला हरिकथा, भगवंतांचं गुणगौरव आपल्याला ऐकायला मिळेल. आणि त्यानंतर 29 तारखेला तरुणांसाठी श्रीमान नरसिंह कृपा प्रभू हे एक प्रवचन देणार आहे आणि त्यांचा टॉपिक जो आहे छत्रपती शिवरायांची रणनीती हा असणार आहे.
वा वा वा, खूप छान.
तर साधारणतः 15 ते 30 या वयोगटातील विद्यार्थी आणि युवक यांच्यासाठी हा कार्यक्रम असणार आहे.
विद्यार्थी खूपच छान.
30 तारखेला मंदिरातील श्रीमती रासराधिका माताजी जे आहेत त्या स्वतः प्रोफेसर राहिलेले आहेत, लेखिका आहेत, त्यांचं देखील तरुणींसाठी या ठिकाणी व्याख्यान असणार आहे आणि त्यांचा देखील विषय अतिशय चांगला आहे आत्ताच्या जीवनातला, म्हणजे जे इंटरनेटच्या मायाजालमध्ये तरुण अडकलेले त्याच्यातून आपण बाहेर निघून आपण आपलं वेळ आणि आपलं एनर्जी चांगल्या कामात कशी लावू शकतो हा त्यांचा टॉपिक असणार आहे. त्यांचा तो देखील एक चांगला विषय, तरुणींना मार्गदर्शन पर त्यांचं या ठिकाणी व्याख्यान होणार आहे.
हं.
ते देखील आपल्या जेल रोड परिसरातील जास्तीत जास्त युवतींनी, तरुणींनी या कार्यक्रमासाठी सहभागी व्हावं.
अरे वाह!
त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचा जो टॉपिक श्रीमान नरसिंहकृपा प्रभू सांगणार आहे, त्यांचा इतिहासावर अतिशय चांगला अभ्यास, इस्कॉनमधले अतिशय चांगले प्रवक्ते ते इतिहासावरचे, आणि छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो, आणि मराठ्यांचा इतिहास हा त्यांच्या मुखातून ऐकणं हे एक चांगली संधी असते, ते आपल्या भागातल्या युवकांना मिळणार आहे.
हं, हं. हो, बरोबर. हं, हं, हं.
तर जास्तीत जास्त युवकांनी या 29 तारखेच्या कार्यक्रमासाठी अवश्य या ठिकाणी उपस्थित राहावं आणि शिवरायांची रणनीती काय होती युद्धाबद्दलची ती जाणून घ्यावी.
सहभाग घ्यायचं. यायचं. हं. जाणून. आणि तुम्ही लहान मुलांसाठी पण काही कार्यक्रम ठेवलेत का? आणि त्याच्यानंतर मी असं ऐकलं आहे की जे तुम्ही मेरिटमध्ये आलेले मुलं आहे त्यांच्यासाठी पण काही ठेवलं आहे असं?
तर आम्ही सालाबादाप्रमाणे आपल्या परिसरात जे विद्यार्थी 10वी 12वी पदवी पदविका यांच्यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवतात आणि ज्यांनी फर्स्ट क्लास आणि त्यापुढे
गुणगौरव सोहळा मिळवलेले, हां. मोटिवेशनसाठी.
मार्क्स मिळवलेले असतात, किंवा स्पोर्ट्समन ज्या विविध शाळांमधून किंवा क्लबकडून जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर आणि देश पातळीवर खेळतात आणि काही आपले क्रीडा गुण दाखवतात, त्यांचा देखील या ठिकाणी गुणगौरव होतो.
खेळायसाठी. हं. अरे
तो कार्यक्रम 2 सप्टेंबर रोजी होणार आहे आणि त्याच्यासाठी आमचे इस्कॉनचे नाशिकचे प्रेसिडेंट श्रीमान कृष्णधन प्रभूजी हे येणार.
खूप छान. हां. हो, येणार. आणि गीता कोर्स पण घेणार आहे असं ऐकलं आहे मी. तर तुम्ही गीता कोर्सबद्दल काय आव्हान द्याल की कोणी केला पाहिजे तो जास्तीत जास्त लोकांनी, तर त्याच्यासाठी किती तारीख ठेवली? गीता कोर्सचं पण आपल्याकडे आयोजन असतं याच्यानंतर.
तर दरवर्षी ज्या वेळेला भागवत कथा होते तेव्हा आपल्या परिसरातील बहुतेक लोक ह्या भागवत कथेसाठी येत असतात.
हं.
परंतु फक्त भागवत कथा ऐकली आपण 1-2 दिवस किंवा पूर्ण 7 दिवस जरी कोणी भागवत कथा ऐकली, त्यानंतर आपण परत त्याच्यापासून डिटॅच होऊन जातो. आपण त्याच्यापासून मग परत डिटॅच होऊन जातो.
हं.
पण मग दरवर्षी आम्ही ज्यावेळेला हा भागवत या ठिकाणी होतो त्यानंतर एक 8-10 दिवसाच्या अंतराने आम्ही गीता कोर्स घेत असतो. गीता कोर्स हा इस्कॉनतर्फे जगभरात घेतला जातो.
हं. घेतलं जातं.
त्याचा उद्देश हा असतो की आपल्याला भगवद्गीता म्हणजे नक्की काय, भगवद्गीतेमध्ये काय कंटेंट आहे, भगवंतांनी काय सांगितलेले हे थोडक्यात कळावं. पूर्ण गीता अवगत करून घेण्याच्या अगोदर आपण म्हणतो ना टीजर, असं एक 3 दिवसामध्ये गीतेबद्दलचं एक थोडाशी माहिती देतात.
अच्छा.
त्यामध्ये PPT असते, व्यवस्थित सविस्तर वर्णन दिले जातं आणि अगदी सोप्या भाषेत व्यावहारिक उदाहरण देऊन भगवद्गीता आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये आपण अंगीकारणं का गरजेचं आहे.
हां हां. भगवंतांना जाणून घेण्याचे. हां.
नित्य जीवनात आपण ज्या वेळेला जीवन जगत असतो तर भगवद्गीता ही किती प्रॅक्टिकल आहे हे समजण्यासाठी हा गीता कोर्स असतो.
बरोबर. जसं की प्रत्येकाच्या घरात गीता असते, पण तू जशी आहे तशीच ठेवलेली असते, तर ती आपण त्याच्यामध्ये काय तेच आपल्याला माहिती नसतं.
आपल्याला तो एक धार्मिक ग्रंथ म्हणून आपल्याला वाटतं, तो आपण देवघरात ठेवून त्याची पूजा करावी, परंतु तो ग्रंथ उघडून ज्या वेळेला आपण तो वाचू, त्याच्यातलं ज्ञान जेव्हा आपल्याला कळेल तर विद्यार्थी दशेपासून आपल्या व्यावहारिक जीवनापर्यंत, करिअरमध्ये, व्यापार व्यवसायामध्ये सगळ्या ठिकाणी ही जी भगवद्गीता आहे ती अतिशय व्यवहार्य आहे.
तेव्हाच समज.
आणि विशेषतः आपले परस्पर संबंध जे असतात आपल्या समाजामध्ये, आपले प्रत्येक म्हणजे पालक, पालकांचा मुलांचा संबंध, पती पत्नीचा संबंध, माता पित्यांशी संबंध, व्यावसायिक आपल्या समाजामध्ये इतरांशी संबंध येतात, हे रिलेशनशिप, त्याच्यानंतर टाईम मॅनेजमेंट, स्ट्रेस मॅनेजमेंट, हे सगळ्याचा ग्रंथ या भगवद्गीतेमध्ये अतिशय चांगला मार्गदर्शन भगवंतांनी करून ठेवलेलं आहे.
बरोबर आहे. एक लाईफचं मॅन्युअलच आहे बा ते, पूर्ण लाईफ कसं जगायचं. हां, संबंध. हो.
ते आपलं जीवन सुधारण्यासाठी आणि ते आपल्यासाठी किती व्यवहार्य आहे हे त्या भगवद्गीता क्रॅश कोर्समध्ये शिकवलं जातं.
बरोबर.
आणि तो भगवद्गीता कोर्स जो आहे तो आपल्या श्री गणेश व्यायाम शाळेमध्ये 12 सप्टेंबर, 13 सप्टेंबर आणि 14 सप्टेंबर हे 3 दिवस सायंकाळी 7:30 ते 9 या वेळेत तो होईल.
14 सप्टेंबर.
आणि 3 दिवस जो भगवद्गीता कोर्स अटेंड करेल त्याच्या जीवनात नक्कीच त्याचा लाभ त्याला मिळालेला दिसेल, त्याचं जीवन तो बदलून जाईल, एक यशस्वी जीवन सर्व अर्थाने तो जगू शकेल.
आमूलाग्र बदल होईल. हो. बरोबर.
म्हणून तो गीता कोर्स जास्तीत जास्त लोकांनी करावा असे मी आवाहन करेन, त्याचा निश्चितच फायदा होईल.
बरोबर. खूप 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 धन्यवाद. आम्ही गीता कोर्स केल्यानंतरच आमच्याही जीवनात आमूलाग्र बदल झाला आणि ते एक लाईफचं मॅन्युअलच आहे. खूप खूप धन्यवाद प्रभूजी. नक्कीच खूप भक्तजन याचा लाभ घेतील आणि आपल्या गणेश व्यायाम शाळेच्या जे कार्यक्रम चालणार आहे 7 दिवसाचं, जे तुम्ही कार्यक्रम पत्रिका सांगितली तसं आपण पत्रिका टाकणारच आहे, तर त्याचा लाभ घेतील. खूप खूप धन्यवाद. तर चला सर्वांनी आपण तयारी करूया उद्यापासून येणाऱ्या 7 दिवसाच्या कार्यक्रमाची. आमची तर तयारी झालीच आहे सगळी, तर तुम्ही पण या महाप्रसादमला या. या सगळ्या माताजी वर्ग आहे, आमचे बाळाप्रभूजी खूप मेहनत घेतात, आमचे गायकवाड माताजी या सगळ्या छान छान भोगा बनवून आणणार आहे उद्या सगळ्या. आणि माताजी वर्गांना खूप काम असतं, तर चला एक कृपा आहे भगवंताची. तर बघा हे सगळं जे केलेलं आहे हे सगळे आपले जे छोटे बालगोपाल आहे, तर इथे बालगोपाल फन स्कूल पण चालतं की लहान मुलांना श्लोका शिकवले जातात आणि आध्यात्मिकतेची जोड शाळेबरोबरच आपल्याला पण आली पाहिजे, म्हणून लहान मुलं इथं Fun school, Balgopal fun school nursery इथे शिकवले जाते. तर तुम्ही बालगोपाल फन स्कूल चालवता ना, तर किती वयोगट?
हो, हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी.
4 वर्षापासनं 12 वर्षापर्यंत बाल गोपाल संडे स्कूल चालतं. दर रविवारी सकाळी 9:30 ते 11:30 वाजता. त्यामध्ये भगवद्गीतेचे काही श्लोका, प्रार्थना, नरसिंह आरती आणि भगवंतांचा प्रसाद आणि आपले जे उत्सव आहेत हिंदू संस्कृतीचे, त्याची सगळी माहिती मिळते आपल्या मुलांना.
सण सणावर सगळे.
आणि सहली असतात आपल्या म्हणजे मंदिरात नेणं, गोशाळेत नेणं, तर त्याच्यासाठी ह्या संडे स्कूलमध्ये.
दिगू इकडे ना. तर हे तुमचे विद्यार्थीच आहे ना?
हां.
तर बघा, हा पण विद्यार्थी आहे आपले हरेकृष्ण प्रभूजी. किती वर्षापासून बालगोपाल फन स्कूलला येतात?
3-4.
ते ह्या माताजी आहे. काय काय शिकवलं तुम्हाला? छान शिकवता.
हा.
आणि एखादा श्लोक येतो का? म्हणा बरं.
12वा अध्याय सांख्ययोग श्रीकृष्णांची, 12वा अध्याय भक्तियोग श्रीकृष्णांची प्रेममय सेवा. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्ता स्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं श्री भगवान उवाच मय्यावेशमनो ये मा नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्युपेतास्ते ये चाप तेषां के योगमुत्तमः.
खूप छान, खूप छान. पूर्ण 12 अध्याय पाठ आहे आणि अजून मधून मधून सगळे श्लोक पाठ आहे. तर बघू शकता स्टार्ट झाले.
तर अशा पद्धतीने हिंदू धर्माची शिकवण मुलांनाही समजावी आणि आपल्या हिंदू धर्माचे रक्षण व्हावे यासाठी इस्कॉन नेहमीच प्रयत्नशील असते.
तर इतके छोटे छोटे बालगोपाल, याच्यापेक्षा छोटे छोटे बालगोपाल आहे जे ह्या बालगोपाल फन स्कूल नर्सरीमध्ये येतात आणि शाळेबरोबरच आध्यात्मिक पण त्या श्लोका शिकतात.
अगदी लहान थोरांपासून ते वृद्ध वयस्करांपर्यंत आपल्या आयुष्याचे कल्याण करण्यासाठी आपण अवश्य इथे भेट द्यावी.
खूप खूप धन्यवाद. तर आमचा असा छोटासा इस्कॉन परिवार जेल रोडतर्फे तुम्हाला आमंत्रण आहे. तुम्ही सर्वांनी कार्यक्रमाला यायचं आहे.
श्री गणेश व्यायामशाळेमध्ये आता येणाऱ्या.
हरे कृष्णा, हरी बोल.